नमस्कार मंडळी, Nagari Thaska या चॅनलमध्ये आज आपण नागपंचमी स्पेशल अशी थाळी बघतोय. एकदम साधी सिंपल अशी ही थाळी असणार आहे आणि अचानक ठरलं व्हिडिओ करायचं, त्यामुळे एकदम डिटेल व्हिडिओ नाहीये. तर त्यासाठी मी काय काय पदार्थ केलेले आहेत चला आपण बघूया. तर त्यासाठी मी ते सगळ्यात आधी वरण शिजवून घेतलेलं आहे. वरण शिजवताना त्याच्यामध्ये पाणी घालायचं, हळद घालायची आणि इथे मी एक टोमॅटो कट करून घातलेला आहे. एक साधारण तीन ते चार शिट्ट्या घेतल्या. वरण रेडी झालेलं आहे. इकडे मी कणिक भिजवून ठेवलेलं आहे पुऱ्यांसाठी. डाळीच्या फोडणीची तयारी करून घेतली. भज्याचं पीठ सुद्धा मी भिजवून घेतलेलं आहे आणि गरम गरम भात सुद्धा रेडी आहे. तर आता आपण डाळीला फोडणी देऊयात. तर त्यासाठी इथे टोपामध्ये तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये जिरी मोहरी घालायची. जिरी मोहरी चांगली फुलली की मग ठेचलेला लसूण घालायचा. लसूण ठेचूनच घाला, खूप छान होते वरण. त्यानंतर याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत मधून कट करून. कढीपत्त्याची पानं घालायची आणि छान अशी खमंग फोडणी तयार करून घ्यायची. छान असा लाल होईपर्यंत लसूण आपल्याला ही फोडणी फ्राय करून घ्यायची आहे. छान असं हे सगळं व्यवस्थित परतून झालं की मग काय करायचं आहे, याच्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे. आपण डाळ शिजवली तेव्हा सुद्धा हळद घातली होती, पण फोडणीत सुद्धा जर का तुम्ही हळद घातलीत तर खूप छान असा रंग येतो डाळीला. व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की मग याच्यामध्ये शिजवलेली डाळ घालायची. डाळ घालून झाली की मग व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे सगळं. आपल्याला कितपत डाळ घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲडजस्ट करा. मी इथे डाळ एकदम जास्त घट्ट सुद्धा नाही केलेली आणि एकदम जास्त पातळ सुद्धा नाही केलेली, अंदाजाने याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी शक्यतो गरम घाला, त्याने डाळ खूप छान लागते. व्यवस्थित ढवळून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाच ते सात मिनिटांसाठी छान अशी याची उकळी काढून घ्यायची. उकळी काढून झाली की मग बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. डाळ रेडी आहे. आता आपण इकडे तळणीचे पदार्थ तळून घेऊयात. तर त्यासाठी ते कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये घालायचं आहे कुरडई. कुरडई छान अशी फुलली की मग ती काढून घ्यायची आहे. या कुरडया आम्ही घरी केलेल्या कुरडया आहेत, आमच्या सासूबाई करतात दरवर्षी. आता याच्यामध्ये आपण हा पापड तळून घेऊयात. तर इथे मी उडदाचा पापड घेतलेला आहे, तो तळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, नाहीतर मग पापड पटकन जळला जातो आणि खायला सुद्धा तो टेस्टी लागत नाही. आता याच्यामध्ये सगळे भजे सोडून घेऊयात. छान असे भजे लाल झालेले आहेत. आता हे भजे काढून घेऊयात. आता हे तळणीचे सगळे पदार्थ आपले तळून झालेले आहेत. पापड, कुरडई, भजे हे तळून झालेले आहे. आता आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर पुऱ्याचं कणिक मळताना जे आपण गव्हाचं कणिक जसं नॉर्मली मळतो तसंच मळायचं, फक्त त्याच्यामध्ये दोन चमचे रवा घालायचा. रवा घातला की मग पुरी छान अशी टम्म फुगली जाते आणि बराच वेळ ती लूज पडत नाही, अशीच कडक टम्म फुगलेली राहते. तर अशा पद्धतीने मी इकडे पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये तेल छान असं गरम होतच त्याच्यामध्ये आपल्याला ही पुरी घालून घ्यायची आहे आणि छान असं दोन्ही साईडनी पुरी आलटीपलटी करून तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आहे ही पुरी.
तर अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आणि नागपंचमीचा स्पेशल मेनू आमचा हा होता. आता या पुरीसोबत खाण्यासाठी मी इथे श्रीखंड आणलेला नाहीये, तर मी गुळवणी केलेली आहे. पूर्वीची लोक गुळवणीसोबतच पुरी खायचे आणि खरंच गुळवणीसोबत खूप छान पुरी लागते. मी सुद्धा ट्राय करून बघितली, मला खूप आवडली. तर मी इथे गुळवणी, भजे, पुऱ्या आणि कुरडई, पापड आणि वरण भात असा आमचा बेत होता. तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या Nagari Thaska या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.